हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. श्रावण तुम्ही म्हणता सकाळी सकाळी ही बाई शिकवायला आली का? नाही नाही, थांबा. अहो, श्रावण सुरू झाला, श्रावणाची हिरवळ. श्रावण म्हणला की सणाची चाहूल सुरू होते. सण म्हणाले की उखाणे तर येणारच. उखाण्याशिवाय सणाला शोभा नसते, म्हणून मराठमोळा टच देण्याचा माझा छोटासा प्रयत्न. ओटावर हसू डोळ्यात पाणी, ओटावर हसू डोळ्यात पाणी, नाव घेते मी माझ्या जीवनसाथीचे. अहो दुसरे कोणी नाही हो, माझे मनोजराव. मी उभी आहे तळ्यात, नजर माझी मळ्यात, मनोजरावांसारखे रत्न पडले माझ्या गळ्यात. अंगणात असावी तुळस, गोठ्यात गाय वासरू, अंगणात असावी तुळस, गोठ्यात गाय वासरू, रामांच्या नावाला कसे विसरू. उभा आहे भारत महाराष्ट्राच्या सज्जात, उभा आहे भारत महाराष्ट्राच्या सज्जात, रामांचे नाव घेते फडणवीसच्या राज्यात. पंढरीचा पांडुरंग उभा विठेवरी, पंढरीचा पांडुरंग उभा विठेवरी, रामांचं नाव सदा माझ्या ओठावरी. तबला वाजे पेटी वाजे मधुर वाजे बासरी, तबला वाजे पेटी वाजे मधुर वाजे बासरी, रामांचं नाव घेते मी आहे सासरी. नांगरधरी शेतकऱ्याला जनता पक्षाची खून, नांगरधरी शेतकऱ्याला जनता पक्षाची खून, रामांचं नाव घेते आनंदगावकराची सून. भरलेल्या पंगतीत रांगोळी काढते चित्रांची, भरलेल्या पंगतीत रांगोळी काढते चित्रांची, रामांचं नाव घेते मित्राच्या पंगतीत. सॉरी, भरलेल्या पंगतीत रांगोळी काढते चित्रांची, रामांचे नाव घेते पंगत बसली मित्रांची. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा, सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा, रावांच्या संसारात सुख लागावे हीच माझी इच्छा. चंदनाची चोळी अंग अंग जाळी, चंदनाची चोळी अंग अंग जाळी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. हरिण नजरेची भेट मला लाभली, हरिण नजरेची भेट मला लाभली, पतिराजांचे नाव घेऊन ओटी भरते सुहासनींची. सावली झाली त्याच्या प्रेमाची, नाव घेते माझ्या पतिदेवांचे. नाटकात नाटक सुभद्राहरण, नाटकात नाटक सुभद्राहरण, पतिदेव.
रामांच्या नावाला आज काय कारण? नाटकात नाटक सुभद्रा हरण. रामांच्या नावाला आज काय कारण? आषाढ श्रावणात येतात पावसाच्या सरी. आषाढ श्रावणात येतात पावसाच्या सरी. रामांचे नाव घेते महादेवाच्या दारी. तर मित्रांनो, माझे उखाणे कसे वाटले तुम्हाला आणि तुमचेही काही उखाणे असतील तर ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे मित्रांनो. त्यासाठी माझं चॅनल तुम्ही शेअर करा, पण माझं चॅनल लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा मित्रांनो. तुम्ही शेअर करता आणि पुढे निघून जाता, पाठीमागे मी असते मित्रांनो. तर प्लीज मित्रांनो, माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. बाय.